नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये होणार वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यास मंजुरी दिली आहे आणि ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांना लागू केली असून एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे. या निर्णयामुळे एखाद्या कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी पन्नास हजार असेल तर पंचावन्न टक्के महागाई भत्त्याप्रमाणे सत्तावीस हजार पाचशे रुपये मिळेल, म्हणजेच एकूण एक हजार रुपयांची वाढ त्यामध्ये दिसून येणार आहे. सत्तर हजार बेसिक सॅलरीवर आता अडतीस हजार पाचशे रुपये मिळेल, म्हणजेच चौदाशे रुपयाची वाढ त्यामध्ये दिसून येईल. तर एक लाख रुपये बेसिक सॅलरी असलेल्या कर्मचाऱ्यांना आता पंचावन्न टक्के डी ए मिळणार आहे. गेल्या सहा सात वर्षात डी एमध्ये सामान्यतः तीन टक्के किंवा चार टक्के वाढ केली जात होती. मात्र अठ्ठ्याहत्तर महिन्यामध्ये प्रथमच डी एमध्ये केवळ दोन टक्के वाढ करण्यात येत आहे. मार्चमध्ये हा निर्णय घोषित झाल्यामुळे जानेवारी आणि फरवरी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचा एरियर देखील कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगारासोबत दिला जाणार आहे.